आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये Shantigiri Maharaj सुद्धा लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि लोकसभेच्या रिंगणातून ते मागे हटण्यासाठी तयार नाहीयेत. Shantigiri Maharaj हे महाजनांचं सुद्धा ऐकत नाही. गिरीश महाजन हे शांतिगिरी महाराजांच्या भेटीला गेले होते. लोकसभेसाठी अर्ज दाखल केल्यानंतर गिरीश महाजनांनी शांतिगिरी महाराजांची भेट घेतली. Shantigiri Maharaj जर लोकसभेच्या मैदानात उतरले तर महायुतीला याचा फटका बसेल असं समजलं जात आहे. त्यामुळेच गिरीश महाजन यांनी भेट घेतल्याचं सांगितलं जात आहे.
बरीच विनंती मी त्यांना केली, पण त्यांचा हाही आग्रह हा कायम आहे. निश्चित मी हे सर्व त्यांचं म्हणणं माननीय मुख्यमंत्री जे, माननीय देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, जे तिन्ही नेते आहेत त्यांच्या कानावर मी टाकेल. कारण आधी जागा ही कुठल्या पक्षाला जाईल, म्हणजे भाजप घेणार आहे का शिवसेना घेणार आहे का राष्ट्रवादी काँग्रेस घेणार आहे, अजून हाच प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळे मला वाटतं हा आधी प्रश्न सुटेल आणि नंतर मग उमेदवारी बाबतीत आपल्याला बोलता येईल. पण निश्चित महाराजांची भूमिका जी आहे ती मी पक्षश्रेष्ठींच्या कानावर टाकेन.
तर आमच्या भक्त परिवाराने हा मुद्दा मांडला, कारण ही निवडणूक कोणाची, भक्त परिवाराची जनता जनावरांची. त्यामुळे बाबा कोणताच आग्रह करीत नाही, तर भक्त परिवारच आग्रह करीत असतात. आणि मग त्यांनी आग्रह केल्याप्रमाणे ते म्हणजे मी त्यांनी प्रयत्न करणार नाही.
नाही, पण त्यांनी तुम्हाला निवडणूक लढवू नका अशी विनंती केली.
नाही, नाही, असा विषय काही झालेला नाही.